सर्वांचे लाडके आमचे सुद्धा आभार मानतो. तसेच नंदूभाऊ भुते बद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. तसेच डॉक्टर सुषमाताई या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. अध्यक्ष हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा. तालुक्याच्या तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निकोसे मॅडम या सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या, त्याबद्दल
मान्य सौ अर्चना रोटे यांचं स्वागत डॉक्टर नम्रता मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. श्री नंदाभाऊ स्वागत तृप्तीताई राकोडे करते अशी विनंती करतो. श्री बंडुबा भुते यांचं स्वागत आम्ही पेन्सिल अशी विनंती करतो. श्वेताताई इंगोले करते अशी विनंती करतो. श्री रविभाऊ उपाध्याय यांचे स्वागत कृष्णा इंगोले करेल अशी विनंती. मान्यवरांचे तसेच सर्व या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व निमंत्रितांचे मी आयोजक कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. अडसड यांच्या अथक प्रयत्नाने आपल्या चांदूर रेल्वे ग्रामीण रुग्णालयाला डायलिसिस सेंटर उपलब्ध झालेलं आहे. या डायलिसिस सेंटरची मागणी फार दिवसांपासून होती आणि किडनी आजार आता माननीय आमदार आपले सर्वांचे त्यांनी मान देऊन आणि त्यांच्या प्रयत्नाने आपल्या चांदुरीला आज आपण डायलिसिस सेंटर लोकार्पण करत आहोत. अशाच प्रकारे डायलिसिस सेंटर हे धामणगावला सुद्धा राहतील आणि नांदगावला सुद्धा राहतील अशी माहिती आपल्याला माननीय आमदार साहेबांनी दिलेलीच आहे. तर या कार्यक्रमाच्या प्रास्ताविक करण्यासाठी मी
आणि मी आपलं स्वागत करते. वाहिद अली वाहिद यांची एक कविता आहे, द्वंद्व कहाँ तक पाला जाए, युद्ध कहाँ तक टाला जाए, तू भी है राणा का वंशज, फेंक जहाँ तक भाला जाए, दोनों ओर लिखा हो भारत, सिक्का वही उछाला जाए, इस बिगड़ेल पड़ोसी को अब फिर शीशे में ढाला जाए. पहलगामची दुर्दैवी घटनाचा मी निषेध करते आणि जे मृत्युमुखी पडले त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करते आणि कार्यक्रमाची सुरुवात करते. डायलिसिस म्हणजे काय? आपल्या शरीरमध्ये दोन किडनी असते. जे काही टॉक्सिन, वॉटर किंवा इलेक्ट्रोलाइट्स जे शरीराला जरूरत आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त झालं तर ते बाहेर काढण्याचं काम आपलं हे किडनी करते. किडनी खराब झाली तर हे टॉक्सिन आणि वॉटर आहे आणि जे इलेक्ट्रोलाइट्स आहे शरीराच्या बाहेर नाही काढता येत किडनी खराब झाल्यावर, तर मग काय होते, हे सगळं टॉक्सिन्स आपल्या शरीरामध्ये जमा होते आणि एक वेळी अशी येते की आपण मृत्युमुखी पडतो. तर हे डायलायझर मशीन आपली किडनी खराब झाल्यावर किडनीचं काम करते.
आपला रक्त हे डायलेझर मशीनमध्ये जाते, टॉक्सिन अलग करते आणि परत रक्त शुद्ध करून आपल्या शरीरात वापस जातो. डायलिसिस केल्यावर व्यक्तीची आयु कमीत कमी 5 ते 10 वर्ष आणि जास्त जास्त 20 ते 30 वर्षापर्यंत वाढते. 1500 ते 3000 पर्यंत याचा खर्च येते आणि एक प्रोसिजर, एक डायलिसिससाठी 3 ते 5 घंटे लागते. शासनानं आपल्यासाठी हे सुविधा आपल्या घरापर्यंत आणून दिली.
पहलगाम इथे जो भ्याड हल्ला झाला, जो माणुसकीला काळीमा फासणारा एक हल्ला झाला, त्या हल्ल्यात जे सगळे मृत्युमुखी पडले, त्या सगळ्यांना आपण एक 2 मिनटं उभं राहून सगळ्यांनी मौन श्रद्धांजली देऊया. शांती शांती. यापूर्वी इथे जे सगळे लोक बोलले, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की एक पॉलिटिकल will जर असेल तर कुठल्याही युनिटचा कसा कायापालट होऊ शकतो. आणि सांगताना मला अतिशय आनंद होतो की एक सभ्य, सुसंस्कृत आणि खऱ्या अर्थाने शिक्षित आमदार जेव्हा मतदारसंघाला मिळतो, तेव्हा मागच्या 2 वर्षांचा आणि आता पुन्हा हा विकासाचा जो झंझावात चालू झाला आहे, तो असाच वाढत जाईल, हा मी दादांच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा मॅडम इथे नव्हत्या, पण जे लोक इथे होते किंवा नांदगावला होते, सगळे युनिट्स कसे चालतील आणि आपल्या इथल्या लोकांना कशी सगळ्या सुविधा मिळतील याचा सगळा प्रयत्न हा नेहमी दादांचा राहिला होता. आणि बऱ्याच ठिकाणी डायलिसिसचा हा जो विषय आहे, बऱ्याच ठिकाणी गव्हर्नमेंटला नंबर लागत नाही आणि त्या टाईम पिरियडमध्ये, म्हणजे डायलिसिसचं असं राहत नाही की चला 15 दिवसांनी करून टाकू, आज नाही केलं ऑपरेशन तर 15 दिवसांनी करून टाकू, तोपर्यंत तो पेशंट पूर्णपणे डिटोरिएट होऊन जातो, बरोबर आहे मॅडम? त्याच्यामुळे जर त्याला 8 दिवसांनी डायलिसिस करायचं, त्याला 8च दिवसांनी ते डायलिसिस करावं लागते. आणि जर त्यावेळी त्याचा नंबर तिथे लागला नाही आणि 3 दिवस जर थांबायचं काम पडलं, तर कधी कधी तो अशा कंडिशनमध्ये चालला जातो की त्याचं डायलिसिसच होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे हा जो विषय केला आहे, आवर्जून आपण DPDC मधून दादांनी मान्य करून घेतला, मंत्रालयातून याचा पाठपुरावा घेतला. मला सांगताना तुम्हाला अतिशय आनंद होऊन राहिला की 8 दिवसाआधी असंच डायलिसिस सेंटरचं उद्घाटन नांदगावचं ऑलरेडी आपण केलेलं आहे, ते सुद्धा दादांनी प्रयत्नपूर्वक आणलेलं आहे. आज चांदूरचं होतं आहे आणि धामणगावला सुद्धा आपला प्रयत्न आहे असं डायलिसिस सेंटर आणण्याचा, जेणेकरून आपल्या तालुक्यातील लोकांना त्याच त्यांच्या तालुक्याच्या गावामध्ये ही सुविधा मिळेल. तो सकाळी आला, पटकन आपलं काम करून संध्याकाळी जाऊ शकला पाहिजे. त्याचा मानसिक त्रास, त्याच्या घरच्यांचा मानसिक त्रास, आर्थिक बोजा या सगळ्या गोष्टी कमी करण्याच्या दृष्टीने आणि स्वच्छ आणि नीटनेटकी एक व्यवस्था देण्याच्या दृष्टीने हा सगळा प्रयत्न आहे. मी मॅडमला आताच म्हटले, आपल्याला सुद्धा सगळ्यांना त्यांना साथ द्यावी लागणार आहे. यापूर्वी प्रत्येक तालुक्याला ॲम्ब्युलन्स देऊन सुद्धा आरोग्य सेवेमध्ये दादांनी हातभार लावला आहे. येणाऱ्या काळामध्ये इथे सर्व PHC आणि RHला ब्लड टेस्टिंग मशीन आपण प्रस्तावित केलं आहे. त्याच्यामध्ये जवळपास 100 ब्लड टेस्ट होतील. म्हणजे ज्या ब्लड टेस्ट करायला तुम्हाला बाहेर जावं लागते किंवा 2-2, 4-4 हजार रुपये द्यावे लागतात आणि सामान्य माणसाला ते परवडणारं नाही आहे. तर त्या त्या दृष्टीने सगळ्याच PHCला आणि RHला आपण ब्लड टेस्टिंग मशीन कशा देता येईल याचा दादांचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याच पद्धतीने 100 ब्लड टेस्टिंग मशीन या, सॉरी, 100 टेस्ट 15 मिनिटात होतील अशा पद्धतीच्या ब्लड टेस्टिंग मशीन प्रस्तावित करण्यात आल्या आहे. मला असं वाटते 5 ते 6 महिन्यामध्ये त्या मशीन प्रत्येक PHCला पोचलेल्या असतील. या पद्धतीने आणि OT कशा डेव्हलप करता येईल, इतरही कशा सुविधा देता येईल, या सगळ्या दृष्टीने दादा प्रयत्नरत आहेत. आपल्या इथे अजून काही अडचणी येत असतील, आपल्या काही त्याबद्दल सूचना असतील तर कृपया आपण सुद्धा त्या बाबतीत सगळ्या सूचना नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. आपण सगळीकडे साठी आपण करून राहिलेलो आहोत दादा, तो चालू आहे. आणि मॅनपॉवरचा जो आहे तर त्याच्यासाठी सुद्धा आपण पाठपुरावा करतो आहे, पण प्रॉपर स्किल्ड मॅनपॉवर ज्याला म्हणतो, कारण डॉक्टर हे असं नाही आहे की धरला कोणी आणि लावला आणि तो काही करून घेईल, असं होत नाही. त्याच्यामुळे स्किल्ड मॅनपॉवर जे आहे ते जास्त इम्पॉर्टंट आहे आणि ते स्किल्ड मॅनपॉवर कसं आपल्याला इथं आणता येईल यासाठी पण आपण प्रयत्नरत आहोत. एवढंच नाही तर धामणगाव आणि चांदूरला 100-100 बेडचं उपजिल्हा केंद्र कसं करता येईल त्याचा सुद्धा आपण प्रस्ताव सादर केलेला आहे. त्याच्यामुळे फक्त मतदारसंघामध्ये रस्ते डांबरीकरण करणं किंवा कुठल्या पुतळ्यांचं सुशोभीकरण करणं हा एक उद्देश नसून सर्वांगीण दृष्ट्या, म्हणजे हेल्थच्या दृष्टीने असो, पारंपरिक दृष्ट्या असो, सांस्कृतिक दृष्ट्या असो आणि एकूण इन्फ्राच्या हिशोबाने कसं डेव्हलपमेंट करता येईल या सगळ्या दृष्टिकोनातून महिलांचं सक्षमीकरण हा पण त्यातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्द्यावर दादा स्वतः काम करतात आहे. आज दादांना व्हायरल झालं, 103 टेम्परेचर होतं सकाळी आल्यामुळे, त्याच्यामुळे दादा आज इथे हजर राहू शकले नाही. मी दादांच्या वतीने आपल्या सगळ्यांना दिलगिरी व्यक्त करते आणि आपल्या सगळ्यांच्या मदतीने या मतदारसंघाचा विकास सर्वांगीण दृष्ट्या नक्कीच दादा करतील, तुमच्या सगळ्यांच्या साथीने करतील आणि हे कुठेही थांबणार नाही, हा मी तुम्हाला विश्वास देते. जय हिंद, जय श्रीराम.
इथं माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांचे प्रयत्नानं नवीन डायलिसिस सेंटर चालू झालेलं आहे. मला चांदुर रेल्वे आणि आजूबाजूचे सगळे लोकांना हे विनंती आहे की हे डायलिसिस सेंटरचा ज्यांना किडनीचा आजार आहे, ज्यांना सुपरमध्ये जाण्यासाठी फायनान्शियली किंवा येणे जाणे, तर म्हातारे असते, तर कोणी सोबत नसते, ते जे त्रास आहे ते त्रास जवळ आल्यामुळे, घरापर्यंत हे डायलिसिस सेंटर आल्यामुळे त्यांना नक्कीच लाभ भेटल, त्यांचा त्रास कमी होईल, त्यांचे पैसे वाचन. आणि जे काही आम्ही हे चांदूर रेल्वेमध्ये गव्हर्नमेंट दवाखान्यामध्ये जे काही चांगलं सुविधा गोरगरीब रुग्णांना देता येईल आम्ही देऊ. सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. Thank you. Dialysis सेंटरमध्ये 2 लॅब टेक्निशियन, एक डॉक्टर आणि एक क्लास 4 अशी हे पोस्ट भरलेली आहे. पुढे जाऊन अजून पेशंट वाढले तर हे स्टाफ भरण्यात येईल. बस.
आपली उपाययोजना काय राहील?
हो, एक्सप्रेस फीडर पाहिजे असते.
नाही, एक्सप्रेस फीडरपेक्षा समजा मोटर जनरेटर वगैरे जसं ग्रामीण तर पण ते म्हणते फक्त त्या मशिनरी सुरू राहतात पण फॅन आणि ते बंद राहते, AC.
जनरेटर आहे, जनरेटर
मग त्याच्यासाठी काय?
हां,
कारण का वरून तापणारं टीन आहे सगळे.
जनरेटर आहे ते बिल्डिंगसाठी आहे, ते बिल्डिंगसाठी वेगळं जनरेटर अजून बसवा लागेल.
मग त्याचं नियोजन काही पूर्व आहे का, काही तयारी?
नाही, मागणी केली आहे. आणि ते माझा तर हेच प्रयत्न राहील की पूर्ण दवाखान्यात कधी लाईट ना जावं, त्याच्यासाठी जसं डिस्ट्रिक्ट लेवलवर दवाखान्यात एक्सप्रेस फीडर लागलेला आहे तसं हे सुविधा आपल्याला भेटली तर खूपच चांगलं आहे. कारण की OT पण चालू होणार आहे उद्या नाही तो, तर त्याच्यासाठी खूप इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम आहे.
कारण पुढं पावसाळ्याचे दिवस येतील, परत काहीतरी वाराधूनमुळे वीजमुळे लाईन जाईलच, इथं प्रॉब्लेम सर्वात जास्त जाईल. त्याच्यासाठी याची इथं ते नियोजन.
हां, जनरेटरचं ते एकदम लवकर बंदोबस्त करायचा प्रयत्न करणार.
तुम्ही आज इथं म्हणाल पाहिजे.
पहिल्या दिवशी तर आता जे महात्मा फुले योजनामध्ये आपल्या सेंटरमध्ये 5 पेशंट एनरोल झालेले आहेत. ॲक्च्युअलीमध्ये कसं आहे, स्टेट लेवलवर आधार कार्ड, पेशंटचं आधार कार्ड और पॅन, जे आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे, आम्हाला पाठवावं लागते. ते तिथून व्हेरीफाय मतलब एनरोल झाल्यावर मग आम्हाला परमिशन भेटते, मग आम्ही हे चालू करून देतो. तर आता 5 पेशंट एनरोल झालेले आहेत.
याच्यात
काय एक रुपयाही काही लागत नाही.
एक आव्हान करतो आप सब.
डायलिसिस सेंटरमध्ये ज्यांना किडनीचा आजार आहे, एक महात्मा फुले योजनामध्ये कोणालाही पैसे काही लागणार नाही आहे आणि कोणताही त्रास नाही होणार आहे. आणि जे डायलिसिसच्या अगोदर आणि नंतरची जे काही इन्व्हेस्टिगेशन आहे, ब्लड इन्व्हेस्टिगेशन आहे किंवा युरिन इन्व्हेस्टिगेशन आहे, सगळं हे इथं फ्रीमध्ये होणार आहे. तर त्यांना कोणताही त्रास न होता, कोणताही पैसे ना खर्च करता हे सगळं सुविधा इथं भेटणार आहे. म्हणून सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा ज्यांना आजार आहे.